कोल्हापूर लोकसभा निवडणूक हळूहळू रंगात येऊ लागली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीकडून विविध जोडण्या केल्या जात आहेत. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक नाराज कार्यकर्त्यांना एकमेकांकडे ओढण्याचा प्रयत्न सुरू आहे. कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघात महायुतीकडून आता मोठा मास्टर प्लॅन आखला असून तटबंदी भक्कम केली आहे. महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांनी शहरातील एकशे पाच माजी नगरसेवकांनी पाठिंबा दिला आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकशे पाच माजी नगरसेवकांची महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांच्यासोबत बैठक झाली. यावेळी नगरसेवकांनी प्रचारात उतरण्याचा निर्धार केला आहे. त्यांच्यामुळे महायुती अधिक बळकट झाली असल्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक आणि जयंत पाटील यांनी सांगितले. कोल्हापूर येथील हॉटेल थ्री लिवेजमधील या माजी नगरसेवकांची बैठक झाली. खासदार महाडिक म्हणाले, या एकशे पाच माजी नगरसेवक आणि बारा माजी महापौरांमुळे महायुतीला मोठी ताकद मिळाली आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.